झुंझारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर. बाबुराव अर्नाळकर यांचे झुंजार कथा. झुंझारची मुलुखगिरी. प्रकरण 1. मद्यपानामुळे संकट. मीराला त्या मेजवानीच्या वेळी निर्माण झालेले वातावरण आवडले नव्हते. आपण अजितकुमारच्या नाराजीची पर्वा न करता शैलाच्या आग्रहाला बळी पडून तेथे आलो याबद्दल आता तिला पश्चात्ताप होत होता. सतत मद्यप्राशन करणाऱ्या आणि आपल्या स्वैरवर्तनाने आणि गडबडीने तो मेजवानीचा दिवाणखाना दणाणून सोडणाऱ्या तेथे जमलेल्या तरुण तरुणींबद्दल तिच्या मनात एक प्रकारची घृणा निर्माण झाली होती. शैला तशी वाईट नव्हती. ती स्वभावाने रंगेल आणि नसत्या उचापती करणारी होती. ती काळी सावळी असली तरी तिचा चेहरा रेखीव आणि हसतमुख होता. तिचे वय सुमारे 30 वर्षाचे असले तरी ती अविवाहित होती. तिचा आवाज अतिशय मधुर होता, त्यामुळे पार्श्वगायिका म्हणून ती प्रसिद्ध होती. अनेक चित्रपटांना तिने संगीत दिले होते, त्यामुळे त्या व्यवसायातील अनेकांशी तिची ओळख होती आणि आपल्या मित्रमैत्रिणींना गोळा करून महिन्यातून एक दोन दिवस मनमुराद आनंदाचा आस्वाद घेण्याचा तिचा क्रम होता. मीरा आणि शैला या बालमैत्रिणी होत्या. त्या दोघींनी एकाच शाळेत शिक्षण घेतले होते आणि शैलाच्या आग्रहामुळे मीरा प्रथमच असल्या प्रकारच्या कार्यक्रमाला हजर राहिली होती. शैला ही अभ्यासात ढ होती, त्यामुळेच मीरा जरी तिच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान होती तरी त्या दोघींना एकत्र अभ्यास करण्याची काही वर्षे संधी मिळाली होती. मीरा गौरवर्णाची, मध्यम उंचीची, सडपातळ आणि नाकीडोळी नीटस होती. तिने या खेपेला आपल्या लांब आणि विपुल केसांच्या दोन वेण्या घातल्या होत्या आणि त्यावर दोन गुलाबपुष्पे खोवली होती. कानात मोत्यांच्या कुड्या, गळ्यात सोन्याची साखळी आणि उजव्या हातात दोन सोन्याच्या बांगड्या इतकेच अलंकार तिच्या अंगावर होते आणि तिच्या डाव्या हातात सोन्याचे चिमुकले घड्याळ होते. मीराने अगदी साधा पेहराव केला होता, पण त्यातही तिचे अभिजात सौंदर्य इतके खुलून दिसत होते की मेजवानीसाठी जमलेला प्रत्येक पुरुष तिच्याकडे वारंवार पाहत होता. मीराला आपल्या सौंदर्याचा अभिमान वाटत होता, पण तिला तेथल्या मंडळींची नजर आवडली नव्हती. ती लवकरच अजितबरोबर विवाहबद्ध होणार होती. मीरा साधी कारकुनी करणारी होती. त्यामुळे शैलाच्या बड्या पाहुण्यात ती मिसळूही शकत नव्हती. अजितने तिला त्या मेजवानीला जाऊ नये असे निक्षून सांगितले होते, पण शैलाच्या आग्रहाला बळी पडून ती तेथे आली होती आणि आता त्याबद्दल तिला पश्चाताप होत होता. शैलाच्या मित्रांपैकी भोगीलाल नावाच्या तरुणाचा तर तिला जास्तच राग आला होता. एका तासाच्या अवधीत तो निदान 5-6 वेळा तरी तिच्या शेजारी येऊन बसला होता आणि त्याने तिला मद्यप्राशन करण्याचा आग्रहही केला होता. मीराला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. मात्र एका छोट्या मोटारीतून वारंवार भटकताना तिने त्याला पाहिले होते. आपण मोटार कंपनीत काम करीत असतो असे त्याने तिला आता सांगितले होते, पण ते तिला खरे वाटले नव्हते. त्याच्या एकंदर वागणुकीवरून आणि लंपट नजरेवरून ते सभ्य माणसाला शोभणार नाही असा धंदा करीत असावा असे तिला वाटले होते. तिने जेव्हा शैलाजवळ डोकेदुखीचे निमित्त सांगितले तेव्हा तिने मीराला जबरदस्तीने मद्य पाजले. शैला त्यावेळी बरीच झिंगली होती आणि तेथे जमलेल्या मंडळींसमोर आपली शोभा व्हायला नको या विचाराने मीराने नाखुशीनेच मद्याचा प्याला ओठाला लावला व त्याचवेळी समोरच्या दारात उभा असलेला अजित तिला दिसला. तो अचानक तेथे यावा याचा मीराला राग आला आणि त्याला डिवचण्यासाठी म्हणून तिने तो मद्याचा प्याला एका दमात रिकामा केला. शैला झोकांड्या खात पुढे गेली आणि अजितचा हात पकडून त्याच्या अंगाला बिलगण्याचा प्रयत्न करीत म्हणाली, सुंदर तरुणा, तुझे आम्ही स्वागत करतो. येथे मदिरा आणि मदिराक्षी तुझी सेवा करण्यासाठी तयार आहेत. तिच्या पलीकडून हात सोडवीत आणि मीराकडे डोळे वटारून पाहत अजित म्हणाला, मी तुमच्या मेजवानीसाठी आलो नाही. मीरा या ठिकाणी हजर आहे का पाहण्यासाठी आलो आहे. तर मग तू तिचा अजित असणार. तू इतका सुंदर आहेस अशी मात्र मला कल्पना नव्हती. त्याने शैलाच्या पकडीतून आपली सुटका केल्यानंतर मीरा त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, तुम्ही येथे का आलात? मी तुला भेटायला आलो. आपण या मेजवानीला जाणार नाही असे तू मला वचन दिले होतेस. मी तुम्हाला कधीच वचन दिले नव्हते, ती रागाने म्हणाली. मी त्यापूर्वीच शैलाचे आमंत्रण स्वीकारले होते. मी एक तुमची गुलाम आहे अशा प्रकारे तुम्ही माझ्यावर नजर ठेवण्यासाठी येथे आलात.
आणि त्याचा तुला राग आलेला दिसतो, अजित म्हणाला. पण मी तुझ्या मार्गात आडवा आलो आहे असे मानण्याचे तुला काहीच कारण नाही. कारण मी आलो याचे कारण? मला ते ऐकायचे नाही. त्याचे बोलणे पूर्ण होण्यापूर्वीच मीरा म्हणाली. तिच्यावर तिने झोकलेल्या मद्याचा आता परिणाम होऊ लागला होता. आता अजितही चिडला होता. तो तिला एक चांगली बातमी सांगण्यासाठी तेथे आला होता. तो चित्रकार म्हणून ज्या स्टुडिओत काम करीत होता तेथे त्याला भागीदार बनविण्यात आले होते आणि त्यामुळे त्याचे मासिक उत्पन्न जवळजवळ दुप्पट बनले होते. आता आपणाला केव्हाही विवाह करण्यास हरकत नाही अशी आनंदाची बातमी मीराला कळवण्यासाठी तो तेथे आला होता. तू मेजवानीला जाणार नाहीस असे कबूल केलेस आणि खुशाल येथे आलीस, अजित रागाने म्हणाला. तुला असल्या मंडळीत मिसळणे आवडत असेल असे मला स्वप्नीही वाटले नसते. मीरालाही तेथली मंडळी आवडत नव्हती, पण ती आता तसे कबूल करण्यास तयार नव्हती. ती अधिकच रागाने म्हणाली, तुम्ही इतक्या जुनाट विचारसरणीचे आणि क्षुद्र मनाचे असाल हे माझ्याही स्वप्नी नव्हते. तुम्ही आता येथून जा. उद्या सकाळी मी तुम्हाला भेटेन. त्या दोघांचे ते भांडण अधिक लांबले असते, पण भोगीलाल तेथे आला आणि त्याने मीराचा हात धरून तिला दूरच्या एका कोपऱ्यात असलेल्या कोचाकडे नेले आणि तिच्या हातात एक मद्याचा प्याला देत त्याने विचारले, तो तुझ्याबरोबर तावातावाने बोलणारा माणूस कोण? अजितला मुद्दाम खिजवण्यासाठी तिने तो मद्याचा प्याला रिकामा केला आणि ती त्याला ऐकू जाईल इतक्या मोठ्याने म्हणाली, तो काही आपल्यापैकी नाही, असाच आहे कोणीतरी. तो मद्याचा दुसरा प्याला पोटात जाताच तिचे डोके गरगरायला लागले होते. अजित आपल्याकडे रागारागाने पाहत आहे हे पाहून तिने वरकरणी आपल्या कपाळावर आठ्या चढविल्या, पण तिला मनातून त्याचे हसू येत होते आणि मद्याच्या धुंदीमुळे ते नाटक तिने आणखी पुढे चालू ठेवण्याचे ठरविले होते. रागावलेला अजित लांब टांगा टाकीत तिच्याजवळ आला आणि तिचा हात धरून तिला फराफरा ओढीत दाराकडे नेत म्हणाला, मीरा, तू दारू प्यायली आहेस. तुला मी आता तुझ्या घरी पोहोचविणार आहे. तुला हे शोभत नाही. मीराने आपला हात सोडवून घेतला व ती रागाने म्हणाली, मला हुकूम सोडणारे तुम्ही कोण आणि सर्वांसमोर मला फराफरा ओढता याचा अर्थ काय? मीरा, हे सर्व दारूने झिंगले आहेत.
त्यांना आपणाकडे पाहण्याची शुद्ध आहे कुठे? काय गं, ज्याने थोड्या वेळापूर्वी तुझा हात धरला आणि जो कोचावर तुला अगदी खेटून बसला होता तो काळतोंड्या बदमाश कोण? खबरदार असे बोलाल तर, ती म्हणाली. मी वाटेल त्याच्या शेजारी बसेन आणि मी तुम्हाला खरे सांगते, तोच मला तुमच्यापेक्षा जास्त आवडतो. भोगीलाल माझा खास मित्र आहे. तिने ते अजिबात खोटे सांगितले होते. भोगीलालची आणि तिची याच समारंभाच्या वेळी प्रथम ओळख झाली होती. अजित चिडून म्हणाला, भोगीलाल? त्या नावावरूनच तो पाजी माणूस आहे हे तू ओळखायला हवे होतेस. तू माझी भावी पत्नी आहेस हेही विसरलीस. तुमचा आणि माझा संबंध संपला, ती म्हणाली. तुमची आणि माझी ओळख होऊन पुरते एक वर्षही झाले नाही, तोच तुम्ही माझ्यावर इतके अधिकार गाजवता. तुमच्यासारख्या संशयी माणसाशी मला यापुढे काहीच संबंध ठेवायचा नाही. ती मूर्ख मुलगी इतके बोलूनच थांबली नाही तर त्याच फणकाऱ्यात मागे वळली आणि भोगीलालच्या शेजारी कोचावर बसून म्हणाली, मला आणखी मद्य हवे आहे. भोगीलाल निदान तसल्या कामात तरी माघार घेणार नव्हता. त्याने मद्याने भरलेला प्याला तिच्या हाती दिला आणि तिने तो ओठाला लावला. आता ती चांगलीच धुंद बनली होती. ती सारखी डोळ्यांवरून हात फिरवीत अजितला शोधत होती, पण तिला तो कुठे दिसेना. तेवढ्यातच शैला तेथे आली आणि म्हणाली, तुझ्या त्या मित्राने पळ काढला वाटते. तू त्याच्याबरोबर भांडलीस की काय? चिंता करू नकोस, तो येईल पुन्हा तुला चोंबडायला. तो येईल ढीग, पण माझे अडले आहे खेटर त्याच्याशी बोलायला, मीरा म्हणाली. आपण काय बोलत आहोत हे तिचे तिलाही समजत नव्हते. शैला हसत निघून गेली आणि भोगीलाल अधिकच तिच्याजवळ सरकला. तो तिला आग्रह करून अधिक मद्य पाजीत होता आणि स्वतःवरील ताबा नाहीसा झाल्यामुळे ती ते घेत होती. आपण या कोंडवाड्यात बसण्यापेक्षा बाहेर जाऊन फिरून आलो तर? भोगीलाल म्हणाला. सुंदर चांदणे पसरले आहे, गार वारा सुटला आहे. आपण मोटारीने थोडा फेरफटका करून परत येऊ. मला मोटारीत बसणे आवडेल, मीरा अडखळत म्हणाली. पण आपण जायचे कुठे? पनवेलपर्यंत जाऊ आणि परत येऊ, भोगीलाल म्हणाला. चांदण्या चांदण्या रात्री खाडीची आणि मुंब्र्याच्या पहाडाची अपूर्व शोभा दिसते. येथील सर्व माणसे दारूने इतकी झिंगली आहेत की आपण बाहेर गेलो तरी त्यांना समजणार नाही. कोण दारू प्यायली नाही? मीराने हसत विचारले. दारूबंदी करणारे लोक किती मूर्ख असतात हे आता मला समजले. दारू पिणे खरोखरच चांगले असते. चल तर, माझी मोटार बाहेर उभी आहे, भोगीलाल म्हणाला. पनवेलला लागूनच आंबवण नावाच्या खेड्यात माझा बंगला आहे. तेथे माझी मावशी आहे. ती तुझे मोठ्या प्रेमाने स्वागत करील. आणि जी मीरा थोड्याच वेळापूर्वी ज्याचा तिरस्कार करीत होती त्याच भोगीलालचा हात धरून बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या मोटारीत जाऊन बसली. मद्य हे नाना चमत्कार करू शकते आणि मीरा आता मद्याच्या पूर्ण आहारी गेली होती. भोगीलालने वेगाने मोटार सुरू केली. आकाशात अनेक तारका चकाकत होत्या. सुंदर चांदणे पसरले होते आणि गार वारा सुटला होता. भोगीलालला मद्यपानाची चांगली सवय असल्यामुळे तो व्यवस्थित शुद्धीवर होता आणि आपल्या शेजारी बसलेल्या सुंदर तरुणीकडे पाहत मोटार भर वेगाने चालवीत होता. मुंबईची हद्द मागे पडल्यानंतर त्याने मोटारीला अधिकच वेग दिला. गार वाऱ्यामुळे आणि मद्याच्या गुंगीमुळे मीराला झोप लागली होती. भोगीलालने वाटेत दोन वेळा मोटार उभी करून तिला जागे करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्याला यश आले नव्हते. त्याची मोटार जेव्हा मुंब्र्याच्या पहाडाजवळ पोहोचली तेव्हा मीरा जागी झाली. आपल्या शेजारी भोगीलाल आहे आणि तो मोटार चालवीत आहे हे तिने पाहिले आणि ती डोळे मिटून पडूनच राहिली. नंतर हळूहळू तिला सर्व गोष्टी आठवू लागल्या. आपण अजितला डिवचण्यासाठी भोगीलालबरोबर मद्यप्राशन केले व नंतर मद्याच्या धुंदीत त्याच्याबरोबर बाहेर मोटारीने फिरावयास पडलो हे तिला आठवले आणि तिचे सर्वांग शहारले. ती कल्पनाही तिला भयप्रद वाटली होती. आपण स्वहस्ताने स्वतःवर किती भयंकर संकट ओढवून घेतले आहे याची तिला आता जाणीव झाली. आपण मद्याला स्पर्श केल्याबद्दल तिला अतिशय पश्चात्ताप झाला होता. आपण केवळ गंमत म्हणून जे काही केले त्यामुळे किती मोठ्या संकटात सापडलो आहोत हे लक्षात येताच ती घाबरली आणि लज्जित झाली. महासागराची घुसळण करून देव दानवांनी त्यातून मद्य बाहेर काढले, ते पुन्हा त्या सागरातच बुडवायला हवे होते असे तिला वाटले. पण केवळ तसे वाटल्याने आपली त्या प्रसंगातून सुटका होणार नाही हे तिला समजत होते. अशा रात्रीच्या वेळी आणि मुंबईहून इतक्या दूर भोगीलालने आपणाला कोणत्या हेतूने आणले असावे हे तिच्या सारख्या हुशार तरुणीला समजत होते. मोटारीचा जोराचा धक्का बसून तिचे मस्तक पाठीमागल्या गादीवर जोराने आदळले. तिची विचारतंद्री भंग पावली. तिने डोळे किलकिले करून पाहिले तेव्हा भोगीलाल मोटार उभी करीत आहे असे तिला दिसले. त्याने तिला हाक मारली, मीरा उठ, आपण आपल्या मुक्कामावर पोहोचलो आहोत. जणू काय त्याने हाक मारल्यामुळेच आपण जागे झालो असे तिने दर्शविले. मोटार एका छोट्या बंगल्यासमोर उभी होती. आजूबाजूला सपाट शेते होती. ती जागा अगदी एकांतातील होती. आता तुला बरे वाटते ना? भोगीलालने विचारले. या छोट्या बंगल्याचे नाव आहे प्रेमकुंज. येथील वातावरण कसे शांत आणि मन प्रसन्न करणारे आहे. ती खाली उतरताना म्हणाली, मला फार थकल्यासारखे वाटते. तुम्ही तुमच्या मावशीबाईंना जागे करून थोडा चहा करायला सांगाल तर बरे होईल. बंगल्याचे दार आपल्या जवळच्या चावीने उघडीत भोगीलाल म्हणाला, भलत्याच वेळी चहा प्यायल्यामुळे तुझी नाजूक प्रकृती बिघडेल. त्यापेक्षा आपण थोडे उंची मद्यच घेऊ. त्याने तिला आत नेले. ती खोली फार चांगल्या प्रकारे सजविलेली होती. तिला तेथल्या आरामखुर्चीवर बसायला सांगून तो एका कपाटाकडे गेला. त्याने ते उघडले आणि एक मद्याची बाटली आणि दोन ग्लास बाहेर काढले. मद्याने ते दोन प्याले भरल्यानंतर त्याने तिच्या जवळच्या छोट्या टेबलावर ठेवले आणि तो समोरच्या दुसऱ्या खुर्चीवर बसून म्हणाला, मीरा, आता होऊ दे सुरुवात. पण मला आता मद्य घ्यायचे नाही, ती म्हणाली. वेड्यासारखे काय बोलतेस? तो म्हणाला. इतक्या प्रवासामुळे आलेला थकवा केवळ मद्यानेच दूर करता येतो. पण तुमची मावशी कुठे आहे? तिने विचारले. मीरा, निष्कारण वेळ पांघरतेस कशाला? तो हसून म्हणाला. तुझ्या माझ्यात त्या म्हातारीचा खोकला हवा कशाला? खरे सांगायचे तर त्या माझ्या मावशीला मी पाहिलेही नाही. माझ्या जन्मापूर्वीच ती हे घर माझ्या आईच्या नावावर ठेवून देवाघरी निघून गेली. भोगीलालने मद्याचा प्याला उचलला तेव्हा त्याचा चेहरा चमत्कारिक दिसत होता. मीरानेही त्याचे अनुकरण करून दुसरा प्याला उचलून हाती घेतला. भोगीलालने आपल्या हातातील प्याला ओठाला लावला आणि त्याबरोबर मीराने आपल्या प्याल्यातील मद्य त्याच्या तोंडावर ओतले. त्या जळजळीत मद्यामुळे डोळ्यांची आग होऊन त्याने ते मिटले आणि अर्वाच्य शिव्या देत तो उभा राहिला. पण त्यापूर्वीच मीरा धावतच तिच्या पाठीमागे असलेल्या दारातून बाहेर पडली आणि समोर उभ्या असलेल्या त्याच्या मोटारीत बसली. अजितनेच केवळ गंमत म्हणून तिला मोटार चालविण्यास शिकविले होते आणि भोगीलालने इंजिनाची चावीही आतच राहू दिली होती. तिने चावी फिरवून इंजिन सुरू केले आणि भोगीलाल डोळे चोळीत बाहेर पडत असतानाच तिने वेगाने मोटार पळविण्यास सुरुवात केली होती. मीराने केवळ प्रसंगावधानामुळेच त्या भयंकर संकटातून स्वतःची मुक्तता केली होती. प्रकरण 1 येथे समाप्त. मद्यपानामुळे संकट, झुंझारची मुलुखगिरी, मद्यपानामुळे संकट, प्रकरण 1 येथे समाप्त.